या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठकीमध्ये सन्मान्य सर्व आमचे ज्येष्ठ नेते, यामध्ये आता नुकतेच ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला असे आमचे स्वरूप खरडमल साहेब, त्याचबरोबर आमचे गटनेते प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, आमचे मार्गदर्शक किंवा आमचे नेते आनंददादा चंदनशिवे, तौफिकभाई शेख, त्याचबरोबर सन्मान्य सर्व आमचे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष माझे सहकारी युवा नेते जुबेरजी बागवान, आमच्या पक्षाचे सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर ज्येष्ठ नेत्यांची आज एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये नुकतेच ज्यांनी पक्षात प्रवेश केला असे खरडमल साहेब असतील, त्याचबरोबर दायमा साहेब असतील, त्याचबरोबर आनंदकर साहेब असतील, विष्णू निकुमी बलवान असतील, या सर्वांचा सन्मान सत्कार ह्या बैठकीमध्ये करण्यात आला. या बैठकीमध्ये आदरणीय दादांचा जो आदेश आहे, तटकरे साहेबांचा जो आदेश आहे, भरणे मामा आणि बनसोडे साहेबांचा जो आदेश आहे की आपल्याला एकशे दोन ठिकाणी उमेदवार तयार करून हे हे निवडणूक लढवायची आहे. येणाऱ्या महापालिकेला आपल्याला या महायुती सरकार आमचं राज्यात आहे, परंतु या ठिकाणी महायुती जर झालीच तर आम्ही त्यांच्यासाठी आमचे दार पक्षाचे खुले ठेवलेले आहेत. त्यामुळे महायुती झाली तर आम चांगलीच गोष्ट आहे, परंतु नाही झाली तर एकशे दोन ठिकाणी आम्ही उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही अबकी बार पन्नास पार हा नारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हे आमच्या सर्व नेत्याच्या साक्षीनं आणि सर्व नेत्याच्या उपस्थितीत आम्ही आमच्या पक्षाकडून दिलेला आहे. राष्ट्रवादी अजित गटाच्या वतीने आम्ही सर्व सन्माननीय आनंददादा असेल, किसन भाऊ असेल आणि नुकत्याच जरी प्रवेश केलेले आमचे खरडमल साहेब असतील, या सर्वांचा अनुभव, त्याचबरोबर आमचे मी असेल, जुबेरभाई असेल, आमची संघटनात्मक बांधणी असेल, आम्ही सर्वजण मिळून या इलेक्शनमध्ये अबकी बार पन्नास पार हा जो नारा देतोय त्याचा अर्थ असा आहे की आम्ही सर्व प्रभागामध्ये तशा पद्धतीने तयारी केलेली आहे. सर्व प्रभागामध्ये आमच्या पक्षाचे पदाधिकारी सर्वत्रच आहेत. त्याचबरोबर आम्ही एकशे दोन लढवणार आणि अबकी बार पन्नास पार हा नारा जो आहे आमचा ते सिद्ध करण्यासाठी दादांच्या नेतृत्वाखाली, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या येणाऱ्या तीन महिन्यात हे आम्ही काम करणार आहोत. आपण पाहता तर Solapur शहरामध्ये राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग अनेक वर्षापासून सुरू आहे. पक्ष पक्षाची स्थापना झाल्यापासून म्हणजे दादांनी नेतृत्व घेतल्यापासून त्या पक्षामध्ये फक्त इन्कमिंगच आहे, आउटगोईंग कुठल्या प्रकारचं नाही. यामुळं आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी ह्या महा Solapur शहरामधून दिसते. आता येणाऱ्या काळामध्ये देखील अनेक महापौर असतील, माजी महापौर असतील, माजी उपमहापौर असतील, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन असतील, अनेक माजी नगरसेवक असतील, हे आमच्या संपर्कात आहेत. मोठ्या प्रमाणात इन्कमिंग येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व ह्या नेतृत्वाच्या माध्यमातून या पक्षामध्ये येणार आहे आणि निश्चितच येणारा हा काळ राष्ट्रवादीचा एक उज्ज्वल काळ ह्या आपण या सर्व सर्वांच्या दृष्टिकोनात पाहायला मिळाला. निश्चितच आम्ही आम्ही सर्व पदाधिकारी मिळून या विधानसभेमध्ये आम्ही तिन्ही आमदारांचं प्रामाणिकपणे भाजपचं आम्ही काम केलेलं आहे. त्यांचं निष्ठेने आम्ही आमच्या नेत्याच्या आदेशानुसार दादांच्या आम्ही त्यांना मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही त्यामुळं महायुतीमध्ये देखील आज आहोत, राज्यामध्ये देखील. परंतु महायुतीमधचा जर आम्ही आम्ही आमच्याकडून एक आमचं व्यासपीठ त्याच्यासाठी खुलंच आहे की त्यांनी आमचं महायुतीमध्ये आम्हाला जर घेतलं तर आम्ही चांगल्या पद्धतीने लढू. परंतु महायुतीमध्ये जर नाही झाली तर त्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकशे दोन ठिकाणी आम्ही उमेदवार निवडणूक उभा करणार आहोत आणि आमचा जो नारा आहे तो अबकी बार पन्नास पार असा.
आत्ताच पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय संतोष पवार यांनी जे घोषणा आणि नारा <clears throat> त्या ठिकाणी दिलेला आहे, पक्षाचे ज्येष्ठ नेते अनुराधा चंदनशिव असतील, आमचे पक्षाचे गटनेते किसनभाऊ जाधव असतील आणि ज्यांना Solapur महानगरपालिकेमध्ये अनेक महापौर, उपमहापौर, स्थायी समितीचे सभापती, पक्षनेता करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा काँग्रेस पक्षामध्ये होता, असे आमचे नेते सुधीरजी खरटमल साहेब हे पक्षामध्ये आता आलेले आहेत. महानगरपालिकेची निवडणूक हे कार्यकर्त्यांना न्याय देण्याची निवडणूक असते. आता आपण जे प्रश्न आमच्या अध्यक्षांना विचारला त्यांनी तुम्हाला सविस्तर उत्तर उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. पण अबकी बार पन्नास पार म्हणजे एकशे दोन ठिकाणी आम्ही जे उमेदवार देणार देणार आहोत त्यात जास्तीत जास्त त्या ठिकाणी आम्ही युवकांना संधी देऊ.
माझं वक्तव्य असं आहे, समन्वय समितीचा त्यामध्ये विष्णुपंत आता कुठे असतील, इंदोर सर असतील, धर्मनाथ सादुल असतील, मी असेल आणि चंद्रकांत दायमा, आम्ही आम्ही हे पाच लोक त्यावेळेला ठरवायचे आणि मग ती सीट जायची. ते एक जमाना असा होता की पवार साहेबांकडे आमची सीट जायची त्यावेळेला, आणि पवार साहेबांकडे आम्हाला हे प-, पाकिट यायचं की कोणाला महापौर केलं पाहिजे. ते त्या दिवसापासून आम्ही काम करतो. महापालिकेची निवडणूक ही आमच्यासाठी फार ध्येय धोरणात धरापडी, कारण काय छोट्या कार्यकर्त्याला जर पुढं करायचं असेल तर ही एकच एकच चान्स आहे की तो आमच्याकडे कायमचा राहिला पाहिजे, असा हा प्रयत्न केला पाहिजे. आणि ही छोटे छोटे कार्यकर्ते जिथं बॉक्समध्ये अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढणं आमचं काम आहे आणि आमच्या नजरेत फार काही आहे, येणाऱ्या महापालिकेने दाखवेल, निश्चित प्रयत्न करून दाखवेल.
Solapur महानगरपालिकेचे जे राज्य निवडणूक आयोगाने जे कार्यक्रम आखून दिलेला आहे उद्याच्या अकरा नोव्हेंबरचा, या कार्यक्रमानुसार उद्या सकाळी दहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरच्या सभागृहामध्ये प्रभागनिहाय आरक्षण पद्धतीची सोडत त्या ठिकाणी असणार आहे. आणि उद्याचा जो दिवस आहे Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वच पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे की कोणत्या प्रभागामध्ये कोणतं आरक्षण असणार आहे आणि कशा पद्धतीची उमेदवारी असणार आहे. कारण का Solapur शहरामधल्या जे महायुतीमधले पक्ष असू द्या आणि महाविकास आघाडीमधले पक्ष असू द्या, ज्या पद्धतीनं आरक्षणाच्या ज्या पद्धतीमुळे आपण काय निर्णय घ्यायचा तो बऱ्याच महानगरपालिकेचे साठ टक्क्यापेक्षा जास्त उद्याच्या आरक्षण प्रभागणी हे पद्धतीच्या सोडतीवर राजकारणाची दिशा हे उद्याच्याला ठरणार आहे. आणि त्या दिशेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सरस ठरणार आहे असं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, Maharashtra चे अध्यक्ष तटकरे साहेब या दोघांनीही सूचना दिल्या की स्थानिक पातळीवर आपण राज्यामध्ये आणि लोकसभेमध्ये महायुती म्हणून आपण सरकारमध्ये आहोत. स्थानिक निवडणुका लढवीत असताना आपण स्थानिक इथल्या प्रमुख पक्षाशी चर्चा करावी, वाटाघाटी करावी, त्याच्यानंतर राज्य पातळीकडे तो अहवाल द्यावा. राज्य पातळीमध्ये तो अहवाल प्राप्त झाल्याच्या नंतर राष्ट्रीय नेतृत्व अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, हे तिघेही चर्चा करतील. चर्चेअंती महायुती संदर्भातला निर्णय हा पक्का होणार आहे. तदनंतर ज्या काही सूचना आदरणीय अजितदादा आणि तटकरे साहेबांच्या येतील त्यानुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांनी सहा तारखेच्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या राष्ट्रवादीची उमेदवार एकशे दोन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज राहा म्हणून त्याच दिवशी सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याच्यानुसारच आपण आता पाहतोय की राष्ट्रवादी पक्षामध्ये अनेकांचा ओढा वाढत आहे. उद्या राज्य निवडणूक आयोगाने जो कार्यक्रम घोषित केलेला आहे, सोर आरक्षण सोडतीचा विषय क्लिअर होणार आहे. तदनंतर देखील प्रत्यक्ष रूपामध्ये अनेक नेतेगण हे अजितदादांच्या नेतृत्वाकडे राष्ट्रवादी पक्षाकडे येणार आहेत. त्याच्यानंतर या निवडणुकीचे प्रत्यक्ष हे सुरू होणार. नक्कीच सांगितलं ना, लोकसभेला देखील आम्ही महायुतीचं काम आदरणीय अजितदादा आणि तटकरे साहेबांनी सूचना दिल्यानुसार आम्ही सक्षमपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने लोकसभेमध्ये काम केलेलं आहे. मागच्या गत विधानसभेच्या निवडणुकीला देखील शहर उत्तर विधानसभा असेल, शहर मध्य विधानसभा असेल, शहर दक्षिण विधानसभा असेल, तिन्ही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अग्रेसिव्हपणानं भूमिका घेऊन महायुतीचं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्यामुळं महायुतीचे नेतेगण या बाबतीतला विचार निश्चित करतील अशी आम्हाला आशा आहे.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency two B H K premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट.